झाला का नाश्ता पाणी? खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या तुम्हाला, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुखाचे समृद्धीचे दिवस जाऊ दे तुम्हाला. दिवाळीचे अभिनंदन, हॅपी दिवाळी. आता मी करते नाश्त्याला पोहे. आमची दिवाळी सांगितलं ना मी, दिवाळी आज यंदाची दिवाळी कॅन्सल कॅन्सल, काही दिवाळी मनवायची नाही, कारण हे सगळंच संपले आता दवाखान्यामुळं. काही नाही राहिलं, पैसा नाही हो का, बांगड्या पण नाही भरायला पैसे ना, साडीला नाही, ब्लाऊजला नाही, कशालाच नाही. जुन्नच ह्याच्यावर आज दिवाळी करायची, कारण की हाय ते बी विकून काय हे करायचं. कालच कपाट विकलंय मी, कपाट विकले काल दवाखान्यासाठी. काय नाही राहिलं आता. भांडे घासा कोण ठेवतं का घ्या बघा मला तिकडं कोणी. संपलं, जिंदगी संपली आपली आता. नाही तर कधी असा सण गेला नाही की ह्या दिवाळीला काय केलं नाही. हो का, भाजी भाकर खाऊन बसायची आता दिवाळीला. हो का, हे शापूची भाजी आणली, शापूची भाजी भाकरी करून खायचं आता दिवाळीच्या सणाला. 30 वर्ष लग्नाला होऊन गेले माझ्या, 30-32 होऊन गेले. कधीच पहिला दिवस गेला नाही की असं बिगर दिवाळीला काय सणसुदाचे कपडे नाही आणले किंवा सणाला काय केलं नाही, असं कधी झालं नाही बरं का. पण यंदाच्या सणाला सांगू शकत नाही एवढं हे झाले मला. त्यात मला पण रात्रीच दवाखान्यातून आली मला, हो का, रात्रीच चक्कर येत होती मला, काय काय होत होतं. काही ORS प्यायला आणलं पाकिट, डॉक्टरनी दिलं. काही जेवण करून गोळ्या खायला दिल्या सकाळ संध्याकाळ. काही पित्ताच्या दिल्या गोळ्या, अजून हो काही रात्री झोपतानाच्या गोळ्या दिल्या ह्या. हो काही गोळ्या तेव्हा माझ्या मागं काय कमी नाही. 500 रुपये हो का याला गेले, 150 रुपये इंजेक्शनाचे गेले, 350चा दवा.
मग काय करायचं, कसं व्हायचं सांगा. आणि मी जी चुकी केली ते तुम्ही चुकी करू नका. माझ्या हातानं लई चुकी मोठी झाली. कोणती तर काय ते व्हिडिओ डिलीट करायचं नाही. मला आता समजलं आहे. आपले उगं जास्त भरले जास्त भरले गॅलरी म्हणून का व्हिडिओ लय झाल्यात म्हणून म्हणून मी कट करत होते शॉर्ट व्हिडिओ हे असं. तर ते माझं गलती झाली, तुम्ही करू नका तसं. ते मी ऐकलं आहे कोणाचं एकाचं की ती शेअर करायचं नाही आपला व्हिडिओ आणि डिलीट करायचा नाही. मला आत्ता कळलं बरं का सगळं झाल्याच्या नंतर. म्हणून म्हणते मी यूज काय येत नाही, थोडे थोडेच यूज, 10, 20 आणि 50 असं कुठे यूज असते का सांगा. माणसाचं मन तर होईल का व्हिडिओ टाकायला? तरी पण टाकते, जाऊ द्या म्हणते मी, मोरदे माझ्या हातानं गलती झाली, आता गलती नाही करणार, सुधारणार मी आता. लहान पोरींना पण नाही घेणार, म्हणजे मी असल्याशिवाय घेणार नाही बरं का, मी असलं तरच. आता मिस्टरांचा फोटो लावायचा तिथं तर ये ना गेले काय चेंज करायला मला, तिथं फोटो लावा म्हणलं दोघाचा, तर त्यांना मध्ये घ्यायचं आहे मला, त्यांना बसून घेत कामाला. तो का सणासुदीचं त्यांचं काम सुटले, काय सांगावं परेशानी. एकदा मागं लागले ना पिच्चा पाठपुरावा सोडत नाही ते. एकदा मागं लागलेलं या काय म्हणते ते दरिद्री. काम सुटलं सणासुदीचं, तर ते 8 दिवस झालं घरीच आहे. काय करायचं आता, मला जावं लागणार आता. हे एवढं झालं ना मी सण आता दिवाळीच्या सुट्ट्या पडल्यात, कॉलेजला कामाला आहे ते चपात्या बिपात्या करायला जाणार आहे तिकडं. आता ह्याला कवा काम भेटतंय काय नाही. आणि त्यात गाडी घेऊन ठेवली मधीच अजून, त्याच्या पोराचे मोबाईलचे हप्ते फेडायचे ते अजून. लय भानगडी झाल्यात आमच्या मागं ह्या वर्षी. ते जगणं मुश्किलनं जगायचं पाळी उगं दिवस काढायचं उगं कसं तर करायचं म्हणून करायचं, चटणी मिरची खाऊन जगायचं उगं. का तर एक पोरामुळे एवढं होते सगळं. त्याच्या कोर्टाचे कामं नाही झाले, कशाचे बायको निघून गेली, डोक्यावर विचार करतोय तो, काय पण बोलायला लागलाय, काय पण बडबड करतोय, काय किती गोळ्या चालू, किती दवाखाना चालू, ऑपरेशन केलं, 2 महिने बी झाले नाहीत ऑपरेशन करून, आता दुसरंच डोक्याला हे झाले त्याच्या, काय पण काय पण बोलायला लागलाय तो.
मारायला अंगावर येऊ लागलाय. काय बोललं की आपण असं करू नको बाबा, तसं करू नको म्हणलं की पार डायरेक्ट असं घराच्या बाहेर निघा म्हणून असं आम्हाला बोलायला लागलाय. बोलला का नाही हो?
बोलला.
या ना इथं बसा. तुम्हाला काय झालं व्हिडिओमध्ये यायला? त्याची मानसिक स्थिती ठीक नाही म्हणून मी गबसते. आता काय करणार? ते चांगलं जर त्याला बुद्धी दिला असते ती कशाला म्हणलं असतं. त्याच्या इथं ही कामं झालं नाहीत म्हणून टेन्शन. आणि ते PM किसानचं काय झालं मध्येच, ते पण ते काय सिलेंडर झाले म्हणून काय ते म्हणतात तसं ते
PM किसान.
PM किसानला त्याला पैसे भेटत होते 2-2 हजार रुपये का काय असे.
4,000 मिळत होते.
4,000.
हां.
वर्षाला 6,000.
4-4 हजार.
हां, भेटत होते, पण त्याला ती पण भेट नाही. ते त्याच्या हाताला सिलेंडर काय बघायला गेला आणि ती डिलेट होऊन बसलं. तो लय प्रयत्न केला, गावाकडे गेला, ऑफिसमध्ये गेला, कागदपत्र दिली, तरी पण त्यांनी केलं नाही त्या लोकांनी. आणि म्हणून त्याच्या जीवाला लय टेन्शन आलं, माझे कामच कसं काय होत नाही ते. म्हणून त्यांनी ना जास्त डोक्याला विचार करून करून पार त्याचं डोकं ही झाले, वेगळं वेगळं बोलते. तुम्हाला दाखवून आता ते बोललेलं त्याला राग येईल काय तरी माझं सांगलेलीस म्हणून. म्हणून मी त्याचं दाखवत नाही. पण रात्री बोलवलं होतं कोणाकोणाला, बघितले काय काय जणांनी. रुपयाचं कमाई कुणाची नाही बघा आता सध्या तर. सगळे घरी बसून, मुलगी तेवढी जाते कामाला, ती तेवढी जाते कामाला बस. तिला तर काय लय 15,000 नाही आहे पगार, तेवढंच आहे बघा, त्याच्यावरच अपेक्षा आता. पण नाही बाबा, एकट्याच्या जीवावर नाही आता. त्यांना जोपर्यंत काम भेटत नाही, हे माझं असंच हाल राहणार आहे. तर दिवाळीला जाऊ द्या, नाही खाल्लं खाल्लं तर काय हे होत नाही, एक वर्षाला मरत नाही. आज नाही एवढी वर्ष केली तर पुढच्या वर्षी करता येईल नाही का? त्याला काय तवा होते. एखाद्या वर्षी नाही खाली दिवाळी तर जाऊ द्या, काय नाही. कसं दिवस जात्यात, संकट राहत नाही ते. वेळ काळ कुणाची तशीच बांधून घर राहत नाही. आज ना उद्या होईल चांगलं, माझा मुलगा चांगला होईल आज ना उद्या, मी अपेक्षा आहे तेवढीच आहे माझी. आणि तुम्हाला शुभेच्छा देते, तुम्ही चांगलं आनंदी हॅपी राहा, काळजी घ्या स्वतःची आणि दिवाळी साजरी करा. हॅपी दिवाळी सर्वांना, खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. आणि मी जी गलती केली करू नका, व्हिडिओ डिलीट करू नका. किती कमी यूज राहू द्या, नाही तर जास्त राहू द्या. यांना काय इकडे हो द्या त्यांना हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना.
नीट बोलाव जरा.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. ओके.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. बस.
आमची पुढची दिवाळी एकदम एन्जॉयमध्ये जाणार म्हणून.
हो काय हो बोला.
एन्जॉयमध्ये जाईल पुढच्या वर्षी दिवाळी.
बोलायला लागतं सगळं. घरात भांडायला म्हणल्यावर बघा सांगायला लागत नाही, कनाक्कन शिव्या देणार, कनाक्कन शिव्या देणार.
कनाकन कनाकन.
हा, असं बोलायचं म्हणल्यावर लय लाज वाटते.
बघा, एक तर
कशाला करतीस तू, काय भेटला तुला आणि काय हे करायला तुला, सोडते तसलं, तुझ्यामुळे तसलं पोराला हे झाले, असं काय पण म्हणत राहणार. पण ही झालं ना एकदा कधी तर मग कळून यांना झाल्यावर मग खरंच बाबा तुझं चांगलं सांगत होतीस म्हणतेली मग. तर बाय बाय सगळ्यांना, खूप खूप शुभेच्छा. बंद करा आता, झालं, मला करू दे ते पोळू.
कुठलं? हे ना, हे दाबू का?
हम्म.
हे.